सर जय हरी. लय दिवस सरांची भेट होत नाही.
नाही नाही, भेट होती म्हणा.
जय हरी सर. संस्था काढलेली आहे.
हा.
बरं, वा, चांगलं काम आहे.
म्हणजे ते 2000 सालीच काढलेली ती. आपण आलो त्याच वेळेस ना.
त्याच वेळेस काढली ना.
हा.
हा, चांगलं काम आहे. आमचे गुरुजी रिटायर झाले का नाही?
8, 9, 10. हो, 5 वर्ष रिटायर झाले ते.
वा वा, निवांत झाले, बरं झालं बाबा.
बाहेर कार्यक्रम होता.
हा, ते खेळ होतो, शिरवळला होतो, लय लांब, लय लांब झालं ते.
बाहेर कार्यक्रम लांब लांब लय लांब राहत लांब. दररोज जिटाव किलो पाहतो.
पुण्यात 4 वाजता होतो मी, ते का 4:30 वाजले पुण्यातून बाहेर निघायला.
हा.
हा,
नाही नाही, अहो, महाराज चांगलं झालं.
चांगलं आलं.
नाही नाही, तयारी झाली, तयारी झाली.
आता कुठे तुम्ही जाणार आहे? गाडी आणली का? मग ती देवठाणला थांबा. मग आज काय काम आहे तुम्हाला आता? मग देवठाणला आपण कीर्तन करू, चला. हो चला.
चला, या.
चप्पल आणलं होतं का? चप्पल तुमची कुठं आहे? आता आहे ना तिकडंच जायचंय देवठाणला, एक श्राद्ध आहे.
वाद नाही घालू.
नाही नाही, वाद नाही, चला क्लिअर करून घ्या.
लय लोक येते तिथं. एवढे लोक यायचे म्हणजे सोपं आहे का? इकडे जर बसले असते तर माणसं अवघड आहे का? एवढे धागा लोक नाही दुसरीकडे, कधीच नाही. आहे का नाही? जय हरी, जय हरी, जय हरी. बरं आहे का? जय हरी. तुम्ही पण आला हो का? मी कालच इकडे होतो ना इथं. हा, मामा बी आलेत का?
हा?
मग मला फोन करावा का?
मग तुम्ही बाहेर असते मला वाटलं. मला काय तुम्हाला कार्यक्रम आहे. हा?
<laughs> त्या दिवशी राहिलं तसंच.
आता 11 तारखेला तारीख ते दिवशी आलते की
हा,
मोबाईल तर पाहिलं,
नाही?
आलतो ना.
मला तर
मोबाईल पाहिलं
हा,
जय हरी, मला तर फोन नाही केला आणि काहीच नाही.
महाराज काय, पण मग इथं तर आवाज वेगळा येतोय.
हा
नाही नाही, बाबांनी ऍडजस्ट केलं नाही तर लय अवघड होतं ना
नाही नाही,
जय
मला. ते ट्रॅफिक लागले इथं.
कुठं
हे करा आपलं का चेलापूरचं का?
मला म्हणले ते चिखली लाईन मी येतो कार्यक्रमाला.
मग चिखलीलाच होतो ना, आलतो की.
मग ते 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 दिवशी कुठं आली घरी? घरी
घरी नव्हतं ते गाडीचं काम नव्हतं का? गाडीचा टर्बो गेलता,
आता आम्हाला काय माहिती. मग तुम्ही तर म्हणले नाही नाही असं आहे तसं.
ते टर्बो काढलं टाकलं ते. ये आहे आहे.
हा
त्या दिवशीच मी म्हणलं मी पाहुणे सापडितो आणि पाहुणे मला हे काय हे पाहुणं होतं सापडायला.
नाही नाही, त्या दिवशी मला म्हणले तुम्ही चिखलीला येतो म्हणलं, मग संध्याकाळी
हा, घरी आला असतो मी. जाऊ दे आता काय, पण त्या दिवशी तुम्ही आला असता तर गप्पा झाल्या असत्या.
त्या दिवशी टायमिंग सापडलं ना तुम्हाला इकडे, मग झालं, मग काय अडचण नाही.
हे लय मस्त झालं.
पहिल्यांदा आले इकडे, पहिल्यांदा आले असते मला.
हा
नाही नाही,
नाही झालं असं.
नाही नाही,
वेळ झाला का वेळ
एकदा का तरी झालेलं आहे. हा,
बाळभाऊ
त्या दिवशी 11 तारीख दिली ना त्यांना इकडे.
नाही, वेळ झाला ना का रात्री लांब लांब जायला होते का?
पण ते ट्रॅफिक ह्याचं कळत नाही, लोकेशनमुळे इथं अवघड आहे, इकडं कळत
हा लोक नाही नाही
नाही नाही, 11 तारीख दिलती ना आता सप्त्याची इकडे त्यांना.
नाही. हम्म.
दिलती का?
हम्म.
परवाच होती ना.
परवा दिवशी.
हा परवा.
बरोबर.
मी इथं आलो, आवाज तर बाबांचा येतो.
तुम्ही आता आलात मग माझ्या मागून?
मागून आलो.
आपण बरोबर तुम्ही ना तिथे पाहिलं, पण तोंड बांधलं होतं, त्याच्यामुळे ओळख आम्ही लगेच थांबलो.
आणि व्यवस्थित मी घरात सुद्धा निघेल नाही.
नाही.
याला पाहिलं मी.
हा हा इथं हा
तेच म्हणलं, पाहुणं तर तेच आहे बा.
मग मी नाही बघितलं तुम्हाला, मी बघितलं थांबलं असता ना मग.
चला ना घरी.
चला आता मामा, चला.
या. कसं आहे, इथं पब्लिक जमत.
आपण इतके पब्लिक, लय पब्लिक आहे नाही सोपं आहे.
माणूस लय भारी आता.
चांगलं होतं ना माणूस, त्याच्यामुळेच एवढी पब्लिक.
आता गाव जागावून दिलं.
नाही ते एवढे माणसं.
शक्य नव्हतं.
एखाद्या मंत्र्याला एवढे माणसं, इतकं मोठे माणसं आहेत. आणि इथंच असती वैविध्य दरवेळेस?
हा, इथंच असतं.
हा, अरे अरे, त्याला जागा सेपरेट नाही का?
नाही ना, ते कसं आहे,
हे काय?
इथंच होती आणि आता बी केली, पण ती इथंच आहे रामनाथ.
एवढ्या मोठ्या पटांगणात जागाच पाहिजे चांगली. यायला रस्ता नाही.
नाही ना, हा नाला झाल्यामुळं ना ही जमीन पडली होती पहिली, यांनी माती टाकून भावाने जमीन काढून.
लय राडा.
मग ते काय झालं, इकडे नेमके सारखं वेळ झाली.
हा हा
म्हणजे थोडं लोकेशन.
हा, त्याच्यामुळे होते घोटाळा, लयच अवघड आहे.
नाही, डायरेक्ट बदलच ना direct.
सोयरा म्हणलं डाव डाव टाकून जाव. सोयऱ्याला म्हणलं डाव टाकून जावा, पण ते पाहिलं बुवा.
पाहिलं म्हणजे
सोयरे काय सोडित नाहीत बुवा.
कसं सोडायचं, जवळच्या माणसाला नाही सोडायचं कधी.
सकाळी सकाळी गाठ घ्यायला बरं वाटतं, काही नाही. सकाळी सकाळी
पाठीमागच्या मंत्र.
या दोघाला बी का?
नाही, पाठीमागची.
नाही, आमच्या मंत्र
लागलं होतं मला, यांना चांगला.
नाही नाही, यांना गाडीत घेऊन जावं लागतं.
चांगला म्हणून ते इथे.
नाही नाही, यांना गाडीत घेऊन जावं लागते कुठेतरी एकदा.
ते आहे, ते आहे. यांना पहिलं आळंदीला घेऊन जा.
हा.
तिथे त्या नदीला सोडून द्या यांना.
आमच्या आहे बरं का तसलं. आमच्याकडे आता जवळजवळ 99% माणसं चांगले होते, पण तुम्ही मनात विचार केला पाहिजे.
करते का?
मनच मनच.
करते का?
आता
तुम्ही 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 करा त्यांना.
नाही तर ते महाराजालाच करायला होते विचार.
तुम्ही उदाहरण काय दिलं, गाडी चालवत असताना.